करवंद खोडते इकडं आणि आणि इकडे गेले तोरणा खोडायला. आंबे झाडावर चढले वर आणि त्याला जाम काटा.
हो, ये
गावच्या जीवनशैली चॅनल मध्ये स्वागत आहे.
बघा किती काजू लागला.
आज चालू डोंगरात आहे पाठीमाग काजू आहे आणि तोरणा खायच्या.
लाल लाल.
व्हिडिओ पहा, बघ काय काजू भेटता का तोरणा.
तिकडे काजू दाखवा ना.
काजू लागेल, थांब दाखवतो.
तिथे लाल पार पका बघा.
काजू लागेल दाखवतो तुम्हाला, थांबा पुढचा व्हिडिओ करू. तोरणा येलाय पण काजू भरपूर आहे बघ. कुठा काजू खाऊ मस्त.
ही वर पुरा मोठा काजू आहे.
हा वर वर पण मोठा आहे इथं. हा मस्त पिकलाय. घ्या तोरणा खायला झालोय. आणि एक असा पिवळा पिवळा मस्त भेटलाय. घे कुडून आणि घे कुडून. आले आज तोरणा खायला, त्याच्यात काजू आहे.
ते बाजूला ना इतकं काजू आहे, ती बाजूला जा पुरा लाल व्हायलाय.
बघू ते बायको सांगा ते बाजूला बघू, ते बाजूला पुढं. हा हे बाजूला आहे वाटत. हा इथं भरपूर काजू पण. हा छोटे छोटेच आहे, बाकी खोडून नेले त्यांच्या बिया. आणि चढली वर. कुठं पटापट काय कुठे ते लगेच उतरली. एवढं खालून आहे आपण. हा इकडून तोरणा आलो नुसते काजूच खा. चला
थांबा. या.
थांब, मी खाऊन घेतो. थांब एक मिनिट, पडल मी. हा ये काजू मस्त. मग या वेळेस काजू. चल तू पटापट
चालत नाही.
तोरणा खायच्या, काजू नको पाहते हो. चल लवकर. संध्याकाळ झाले बायापैकी दहा बिल दहा बिलच आहे, गरमच होत आहे. हा ना इथं जाम काजू लागला पण छोटा छोटा.
वरतीचे बघा.
हा हे वर पाय पूर्ण झाड पूर्ण झाड भरून गेलंय.
ते वरती तिथे. ना याच्या ना बिया खोडून आल्या ना, म्हणून या असं झाल्या पिटकुळ्या.
हा ते बिया खोडल्या ना. ओ बापरे.
काजू
हा ना हे आपण पूर्ण झाड भरलंय.
काजू चांगला मी त्या खाली पडला बघ ना.
खायला किती पडला. घ्या दोन चार चांगले असतील गोड गोड खायला.
एकदम गोळा घ्या ना.
गोडा का खोडा मग गोडा तर मग आता खोडतो मी फोन ठेवून
गाड्या पाच पका
का
होते आणि आणलं ते.
हा गोडा असेल, हा खा, हा गोडा असेल.
कोण हम्म गोडा हम्म खातो मी पण.
हम्म, ना
आणि तू खाते का?
हा हे का
खाय गपकन एक काटे खाय ना, तुला खायचं.
तुला लागेला
मी पण खातो मस्त या.
नेडन वपायला आणि वपायला नेड ना.
हम्म जाऊ का आणि मग गोडा पकडला एकदा.
आणि मग
इकडे बघ किती याचं पक्क घ्या.
पुढं
इकडे बघ पार पिवळा होऊन गेला.
त्याच्या बिया कुडीला नाही प्रमुख सारखं भरला मग कातवडे
हम्म येस ना.
सगळी याल खाऊन दे.
हम्म.
लास्ट काजू आता तोरणा खायला जाऊ. देल का पडून. बस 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 बस, पाऊस नुसता.
बघ बघ बघ.
हम्म. का इकडचे पांदी तिकडचे लय आले आलंय. अग तिथं नको ना एवढा बुवारा पडल्यासारखे पडू राहिल्या. हा ते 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 पांडी लय भरपूर. हा मग ते खाली पडलं तिकडून रस्त्यावर ते इकडचा गे हे हे, ती पाठी मागची बघ ती ती ते साईडची अशी पुढची.
चार जण कोण फिरत? वराई
हम्म. याला का अंग होते.
आता ओप आहे ना ते संध्याकाळचे.
हम्म घेस तू ते लाल वाला नको, हे घ्या लय भार भरपूर काय अजून. हम्म. हे. लय गोडा, छोट छोटा पण गोडा. त्याने आतूनच झालंय, इथून घेतो आता. एवढं काजू भेटले एकच याला आता तू तोरणा. चला
त्याला.
आलो इकडं तोरणाचं झाड आहे, खोडून नेल्या आहे थोडी थोडी आहे बघ.
कुठून मला जा.
हे तोरणा, हे काही तोरण, हे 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 असं आहे तोरणाचं झाड पा खोडून गेल्या. इकडे आहे समोर आहे, त्याची तोडून गेल्या थोडीशी, जेवढे तेवढे घेतो खोडून.
जवळून जा.
इकडे खाली आहे घ्या, आहे तेवढे खोडून घ्या. इकडे खाली आहे दोन चार. उशिरा आलं तोरणा, सकाळीच यायला लागत आहे, पण आहे तेवढे भेटतील तेवढे घेतो खोडून. पाखरांनी खाऊन गेले वाटत. खोडतो हेड तोरणा या. आणि असं जाम काटा तोरणी तिला, हे काटा मजबूत ना, मजबूत काटा राहत आहे.
हम्म.
तिकडे दोन चार दोन चारच भेटू राहिले आज, काय चांगले तोरणा नाही खायला भेटता. हे पण हे. आहे तेवढे घ्या ना खोडून.
हम्म.
हम्म. बाकी घेतो खोडून, भेटतील तेवढे थोडे थोडे. न पाहिलं तोरणा इकडे आहे वाटत ते. हा इकडे चांगले एक गोप आहे बा, कच्चे आहे, पिकेल आहे काय कच्चे आहे.
कच्चे पण नाही.
ते तिकडं एक झाड आहे ना, कोण ना हे कुठून इकडे झाड आहे एक आहे इकडे, ते वर जायला लागेल, चढायला लागेल.
झाडावर.
इकडे आहे हे खोडून घेतो
जोरात नका पकडू.
का.
चेंगरून जातो जोरात.
हा तेवढा आहे.
आता ऊन लागायला लागलं बऱ्यापैकी. मग ना जरा लपलेला, आता जराच घाम काढला. इकडे तोरण आहे कडीत जरा दोन तीन हाय, काट आहे भरपूर हा. बापरे, काटा भरला. अरे बापरे, उलट काटा, दोन काटा भरल्या. एक इथं इकडं दोन तीनच तोरणासाठी दोन काटा, दोनच तोरणा दोन काटा भरलं. आ, काटा भरलाय बे. इथं काटा आहे बघ. दोन तोरणं भेटले, दोन काटे भरून घेतले. करवंद आल्या पिकल्या या कच्च्या काही काय पिकाय लागल्या, आताशी पिकाय सुरुवात झाली हळूहळू.
पिकल्या. हम्म.
हे बघ हे
पिकल्या या.
हम्म हे बघ पिकल्या, काय पिकल्या खा ना. गोड आहे का?
त्या गोड आहे.
गोड आहे. जाम करवंद लागल्या पण अजून जास्त पिकत नाही. एकदम छोटे छोटे पिकले हो.
हम्म, या बघा इकडं.
हम्म, खा.
या. इकडं या, या बघा.
कुठं कुठं ना?
इकडं नाही या. या मोठ्याली या.
हम्म मोठ्याले पिकल्या, खा ना. मी खात जाम गप्पा.
इड या.
मस्त हा.
इड या बा.
जाम गोडा, चांगली करून.
कशी करवंद लागली काय एवढं.
यंदा जरा लवकरच पिकले हा, अजून सीझन नाही.
पोरीला एवढीश आहे.
पोरींला घे, खातील का? त्यांना आवडता. ते तिकडे खालते भांडेल पक्के पिकल्या बघ. खुड
याची फांदी लागली.
ते आणू का पाचाचं पान आणू डावणं बनवून?
हम्म. इकडे लागले तिकडे या करून.
हा खोड थांब, मी पान आणि तो काय पिशी.
इकडचे शूटिंग करायचंय का?
नाही, खुडून घे, खुटून घाल, खाऊन घे पहिले.
तिकडे पिकल्या. इकडे बघ पिकल्या.
इड बघ किती पिकल्या, भरपूर इकडं भरपूर पिकल्या.
जा.
हे आपा यंदा काय माहित काय झालं, लवकर करवंद पिकायला लागल्या, पंधरा वीस दिवस पहिलेच.
पार पावसाळ्यात काय आता.
हे बघ भरपूर पिकल्या. हे आपा आलू तोरणावर
यावा.
दुसराच रानमेवा या, करवंद काजू सगळंच भेटू राहिलं आणि सगळंच खाऊन घेऊ राहिलं.
चल खोडून घेतो आता. हम्म? पावसाचे पाणी आणल्या, येळ करवंद भेटली पिकेल. आता आणि बनवते डोमा.
टोपा टोपा.
टोपा टोपा नाही, आम्ही डोमा सांगायचो.
मग आम्ही टोपा साधा घाट्या.
टोपा गाठ्या तुम्ही. हा बन आता पिशी नव्हती, एकच पिशी कारण घ्या डोमा बनवून राहिले. मस्त बनव गोल गोल कॅरी बॅगचा. शिवून घे शिवून. आणि आपल्याला जेवायला पत्रावळ्या करायला घ्या. पावसाचे पानं आज घरी, आज पावसाचे पानावर मस्त जीव.
ए पहिल्यांदा पत्रवाळ्या लग्नाला याच्याच राहायच्या आणि आता प्लास्टिकच्या
हम्म लग्नाला याच्यात राहायचं आणि मस्त जेवण लागायचा. आता
सपाटच राहायच्या, पण मस्त पत्रवाळ्यात जेवाय ना. आणि आता
आणि उडदाची डाळ आणि भात कसा लागायचा, बापा बाबा बाबा चा एक नंबर.
आणि आता कारण शिस्ती दिले आणि आता तर परत काचाचं ताट आलं.
हम्म जेवायला मजाच नाही. झाला का नाही डोमा?
त्या पत्रवाळ्यात बुडल्या मला वाटत आता दिसत्यात ना.
झालं झालं.
नाही येतच नाही बाजारात, भेटताय नाही वाटत काय का नाही भेटत नाही ना आता पत्रावळ्या याच्या पाच
नाही. नाही कुठं?
आता एवढे त्याच्या चमकीच्या झाल्या.
झाला का?
झालं.
दाखव त्याच्या ठोका करवंद. चला आता पुढं अजून तोरणं
आणि तो तुम्ही इकडे बसा.
हा, नको नको.
राहू दे.
बरं.
हा या झाला बघ, डोमा झाला. त्या त्या तोरणा या आत्ता बऱ्यापैकी भेटली. हे झाडाला हाय इकडे लांब आहे वाटतं, त्याच्यामुळे कोणी येईना ना.
हम्म, तो वरती नाही.
इकडं वर आहे ना डोंगरा पार, इकडे जवळ आहे पार एकदम डोंगराच्या पायथ्याला, येत नाही कोणी इकडं. चांगली तोरणा भेटली. कोण नाही पिकेल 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 खोडून घेतो.
आता. नीट वाटतंय.
हा इडचा नाही लांब काय वाघ नाही खाती. मस्त त्या पडला रे एक. चढू राहिले वरती तोरणा खोडायला, सांभाळून सांभाळून खोड. तोरणा ठेवतो. काच खोड ते हातातच घेते पहिले. हा चालेल खोड, मी खोडतो इकडं. विकल्या का चांगली होती इकडं? केला ना बरेच. एक तोरणीला भेटल्या, माझं काहीच नाही, सगळं खाऊन गेले होते पाखरांनी माणसानी सगळ्यांनीच. इकडे हाया बऱ्यापैकी भेटली, बरे झाले, बराच लांब झाले.
आम्ही चालले तोरण इकडं वर. आहे का दिसता? काटा सांभाळून जरा. या सफेद झालेले फोडायचे. पिकेल राहता सफेद झालेले तोरणा. तू काय करे तिकडं?
तोरणा कुडायच्या का जाऊ?
खोडून घे ना, घे खोडून पटापट, दिवस जायला लागले. आणि ना दुसरी पांटी घेतली, मस्त आहे जामा त्याला भरपूर. या सफेद दिसू राहिल्या तोरणा. फार पुढे गेले, दोन्ही हात सोडून पायावर उभे खतरो के खिलाडी. हा काट जामा, ध्यान राहू दे. एवढा भेटलाय काय काय करवंदा तोरणा वाल तो तोरणा. आणि काजू मस्त पिकेला एकदम रसरशीत. आणि हे तोरणा आहे मस्त सफेद झाल्या पिकता. हे अशी एकदम भारी भारी गोड मस्त खायला. आणि हे करवंद पण थोडी थोडी पिकले.
काळी मैना.
काळी मैना. आज डोंगरात आलो, एवढा काय काय भेटलंय. आता संध्याकाळ होत आले, इकडं पर दिवस खाली आले. आता डोंगरातून जातो घरी, नाहीतर निघायचा वाघ लवकर. काय वाणे हे तोरणा खोडणारे आणि ही जंगलची काळे मैना खोडणारे कारवांदा इकडे.